सतीश आले भाऊ आला.
ते बघतायत मला वरतून, त्याच्यामुळे मी त्या बाबतीत जर बोलायला गेले तर जास्त अजून हे होईल, पण माझ्या वडिलांना ही श्रद्धांजली आहे.
माझ्या गावातल्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून हा विजय मला दिलेला आहे. त्याचं सगळं श्रेय माझ्या गावातल्या लोकांना आणि माझ्या पाठीशी जे खंबीरपणे कार्यकर्ते होते त्यांच्यासाठी आहे.
तुम्ही उलटावली, काय भावना आहे आजच्या दिवशी?
25 वर्षांची सत्ता उलटून टाकली आहे, काय भावना आहे?
ही जी काही 25-30 वर्षांचा वनवास हा मिटवलेला आहे तो भगूरकरांनी मिटवलेला आहे. त्याच्यामुळे मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला काम करण्याची तिथे संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि जे जे काही वचनं मी दिलेली आहे, जाहीर सभेमध्ये दिले असतील, एकांतात दिले असतील, ते सर्व वचन मी पूर्ण करेल आणि भगूरच्या विकासाला माझा एक खारीचा वाटा 100% राहील.
टोकाचा संघर्ष बघायला मिळालाय ताई निवडणुकीदरम्यान.
संघर्ष तर खूप आहे आणि संघर्षाची सवय बालपणापासून आहे, त्याच्यामुळे संघर्ष हा काही मोठा जरी असला तरी शेवटी विजय तेवढाच मोठा आहे.
तुमच्या वडिलांचा उल्लेख झाला होता
महायुती म्हणून परत एकत्र येणार का?
हो, महायुती म्हणून नक्कीच भारतीय जनता पक्ष असेल, आम्ही जे काही इथे उबाठासोबत शिवसेनेसोबत आम्ही जे काही अलायन्स केलेलं होतं नक्की त्याचाही फायदा झालेला आहे.
निवडणुकीमध्ये,
आणि महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमचे गिरीश भाऊ पालवे असतील, जिल्हाध्यक्ष असतील त्यांचे, आमचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांचं हे यश आहे, कार्यकर्त्यांचं हे यश आहे.
काही तुमच्या वडिलांचा उल्लेख केला गेलेला होता, त्यामुळे तुम्ही आणि प्रचार सभेमध्ये भावूक झालेला होता. एका लेकीनं आज काय करून दाखवलं असं तुम्हाला वाटतं?
ते बघतायत मला वरतून, त्याच्यामुळे मी त्या बाबतीत जर बोलायला गेले तर जास्त अजून हे होईल, पण माझ्या वडिलांना ही श्रद्धांजली आहे.
थोड्याच वेळात भगूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मतमोजणीचा अधिकृत निकाल जाहीर होणार आहे.
आजची निवडणूक प्रतिष्ठेची बनलेली होती. आमदार म्हणून तुम्ही थेट मैदानात उतरलेला होता आणि जो संघर्ष झाला तो किती महत्वाचा तुम्हाला वाटतो?
त्यानंतर काही वेळातच विजयी उमेदवारांना विजय प्रमाणपत्र देण्यात येईल.
नक्कीच संघर्ष हा खूप मोठा होता, कारण समोरून 25-30 वर्षाची एक हाती सत्ता होती आणि जनतेला मी साथ घातली आणि मी आमदार असताना मला कामांपासून अडवलं गेलं. माझं तर कर्तव्य आहे ना, मला ज्या मतदारांनी भगूरमध्ये मतदान केलं आहे, मला विधानसभेला आमदार म्हणून मतदान केलेलं होतं, त्यांचीही कामं न करू देण्यासाठी जो काही अडसर होता त्याला मी लोकांना पदर पसरवलेला होता आणि भरभरून झोळी माझी भगूरकरांनी भरून दिली, त्यासाठी मनस्वी आभार व्यक्त करते.
तर काय शुभेच्छा द्याल ताईला, प्रेरणा ताईला?
खूप साऱ्या शुभेच्छा. एक चांगलं काम त्या नक्की करतील आणि दोन महिला प्रामाणिकपणे भगूरकरांचा विकास करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
आणि ताई मोठ्या बहिणीसारख्या पाठीशी, ताई मोठ्या बहिणीसारख्या पाठीशी उभं राहिल्या.
अभिनंदन तुमचं,
एकटीकडून हे शक्य नव्हतं, ताई होत्या म्हणून आम्ही दोघींनी मिळून हा विजय खेचून आणलेला आहे. तो श्रेय त्यांना देखील मोठं श्रेय आहे त्यांच्यासाठी.
दोघींचंही अभिनंदन परत एक.
दोघींचंही अभिनंदन. आणि पालवे साहेब पण, पालवे साहेबांनी पूर्ण वेळ दिला भाजपच्या वतीने.
वायर सोडा, वायर.
पालवे साहेबांनी.
जो बालेकिल्ला आहे तो जेवढे दिवस होते त्यांनी सोडला नाही, त्याच्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन याच्यामध्ये.
अभिनंदन दादा.
त्यांचा संघर्ष होता, आज विजय झालाय, काय पहिली प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया अशी आहे की मी बरेच वर्ष काम करत होते आणि आज भगूरच्या जनतेने मला जो न्याय मिळवून दिला त्यासाठी सर्वप्रथम मी भगूरच्या जनतेचा आभार व्यक्त करते. माझ्या गावातल्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून हा विजय मला दिलेला आहे, त्याचं सगळं श्रेय माझ्या गावातल्या लोकांना आणि माझ्या पाठीशी जे खंबीरपणे कार्यकर्ते होते त्यांच्यासाठी आहे.
इतक्या वर्षाच्या संघर्षानंतर आज हा दिवस उजाडलाय, काय मनामध्ये भावना?
खूप छान वाटतंय. खूप वर्षापासून कष्ट करत होते आणि असं आहे की राजकारण असो, समाजकारण असो, एक कुठेतरी आपल्याला जेव्हा अशी पावती जनतेकडून मिळते तेव्हा खरंच खूप आनंद होतो.
नाही, या संपूर्ण निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आलेले होते शिवसेनेच्या विरोधात. खूप मोठा संघर्ष झालेला आहे. काय आपण आता एकूणच विजय झालेला आहे, काय कामं आपल्याला जी अपेक्षित आहेत आगामी काळात?
भगूरच्या विकासासाठी आता सगळ्यांनाच माहिती आहे, आम्ही निवडणुकीच्या काळात देखील मुद्दे उचलले की भगूरचा विकास कुठेतरी खंडित झाला होता. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी जन्मभूमी आहे आणि त्याचं देशात पूर्ण नाव असताना भगूरमध्ये तशा सुविधा सोयी काही नव्हत्या. तर त्या अनुषंगाने आज भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि माझ्याबरोबर मित्र पक्ष म्हणून उबाठा पण होता आणि इतर मित्र पक्ष, हे सगळे मिळून आम्ही जे काही उमेदवार निवडून येऊ आम्ही चांगल्या प्रकारे विकास कामे मार्गी लावण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
आतापर्यंत निवडणुकीत खूप टोकाचा संघर्ष झालेला आहे. वरती महायुती एकत्र आहे, आताही स्थानिक लेवलला महायुतीला एकत्र घेऊन आपण काम करणार आहात, कशा पद्धतीने काम करणार?
हो, महायुती म्हणून आम्हाला जसं पक्ष आदेश देईल त्या हिशोबाने आम्ही काम करू.
ठीक आहे.